राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city one.
आमच्या पद्धतीनं आम्ही आंदोलन करू.
पण का तुम्हाला का
आम्हाला विनंती आहे पोलीस प्रशासनाला की आम्ही अतिशय शिस्तबद्ध आणि शांततेत आमचं आंदोलन आहे. फक्त निवेदनच द्यायचं आहे विभागीय आयुक्ताला आणि मग ते देऊन आम्हाला जायचं आहे. एकदा आमची बाजू मांडायची, त्याला शांतपणे आम्हाला पोलीस प्रशासनानं साथ द्यावी. त्यांनी धाडस करू नये आम्हाला कुठं थांबवण्याचं. ते केलं तर मग प्रहार स्टाईल आहे.
का बरं तुम्हाला परवानगीसाठी असं जुळवून ठेवलं असेल, काय कारण वाटतं?
माहीत नाही, मला वाटतं ते तर आमच्याकडे सध्या यंत्र नाही आहे, त्यांच्या डोक्यात काय चालू आहे
सरकारचा काही हस्तक्षेप असून काही?
मला नाही वाटत म्हणजे ते हस्तक्षेप करण म्हणून. केला तर महागात पडन.
तुम्ही सरकारच्या बाजून असताना तुम्हाला परमिशन मिळत नाही आहे, अशी सध्याची स्थिती आहे.
शेतकरी आहे ना, शेतमजुराचं आंदोलन आहे. हे जातीपाती धर्माचं असतं तर वेगळा विषय असता. हा शेतकरी शेतमजुराचं आंदोलन आहे, त्याच्यानं होऊ शकतं थोडं अडचण.
तुम्हाला नेमकं काय म्हणायचं जातीपातीचं आंदोलन म्हणजे? थोडंसं.
तर मला असं वाटतं का देशामध्ये जो वाद निर्माण केला जात आहे, शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या प्रश्नापासून दूर नेल्या जात आहे, युवकांना युवकांच्या प्रश्नापासून दूर नेल्या जात आहे, त्याच्या हाती रंगाचा झेंडा दिला जात आहे. आम्ही याच्यावरच घाव घालणार आहोत. ही व्यवस्था अशी जे निर्माण करून पाहतंय की नको ते प्रश्न समोर आणून मूळ प्रश्नाला बगल देण्याचं काम एकंदरीत या राजकीय व्यवस्थेमध्ये चालू आहे आणि तोच आम्हाला आर्थिक विषमतेचा विषय आम्हाला घेऊन जायचा आहे. आज युवकांसाठी धोरण आलं पण पैसे नाही आहे, त्यांची पाहिजे तशी प्रकारची व्यवस्था नाही, शेतकऱ्यांना भाव नाही. एका क्विंटल मागं दोन हजाराचा लॉस आहे. राज्य सरकारनं जाय शिफारस केलेले भाव आणि केंद्रानं जाहीर केलेले भाव याच्यात दोन हजाराचा फरक आहे. शेतकऱ्याला शेतमजूर नाही. आता एका आरक्षणात एक माणूस.